गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, वाकळे रोड, पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे या गावभेट दौऱ्याच्या माध्यमातून मतदारांशी संपर्क साधत असल्याचं दिसून येत आहे. काल त्यांनी शिरढोण येथे भेट दिली. यावेळी पार पडलेल्या ग्रामस्थांच्या बैठकीत बोलताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी संचालक कट्टर भालके समर्थक दत्तात्रय कांबळे यांनी सर्वांना सोबत घेण्याचे आवाहन प्रणिती शिंदे यांना केलं होतं. त्यांच्या या विधानाबाबत भाष्य करताना विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन अभिजित पाटील म्हणाले, गट कुठला कुठं गेलाय त्यापेक्षा कोण कुठल्या पक्षाचा आहे त्यात सुधारणा करावी. आम्ही तर या गाडीतच आहोत. पहा नक्की काय म्हणाले अभिजित पाटील.
परंतु उद्याच्या काळामध्ये महाविकास आघाडीचं सरकार, देशामध्ये इंडिया आघाडीचं सरकार येणार आहे आणि आपण जर ताईंना या ठिकाणाहून खासदार म्हणून निवडून दिलं तर त्या उद्याच्या मंत्री म्हणून असतील आणि आपली कामं सोडवण्यासाठी. ओके, हां, त्यामुळं ह्या सगळ्या गोष्टीचा हां त्या ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण सगळेजण त्या ठिकाणी आत्ता जे दत्ता कांबळे सरपंचांनी सांगितलं की गट कुठला कुठं गेलाय, ह्याच्यापेक्षा महत्त्वाचा असा आहे दत्ताजी की आजची परिस्थिती अशी आहे की आम्ही सगळे महाविकास आघाडीचा घटक आहोत आणि महाविकास आघाडीच्या घटकाप्रमाणे आम्ही प्रामाणिकपणे त्या ठिकाणी काम करतोय. कोण कुठल्या घटकात आहे, कोण कुठल्या पक्षात आहे, त्यांनी त्यांची सुधारणा करावी आणि महाविकास आघाडीच्या पाठीशी उभं राहावं. कारण जर खराच तुम्ही म्हणताय तसा काँग्रेसचा विचार असेल तर त्याचा विचार तुम्ही केला पाहिजे. आम्ही तर त्या गाडीत आहेच. त्या ठिकाणी तुम्हीच आता तिकडं राहून इकडं बोलायच्यापेक्षा तिकडं राहून तिकडं बोलायला चालू करा, म्हणजे नीट लागतंय. नाहीतर त्या गोष्टी कुठेतरी आपण सुधरून घेऊन आता भविष्याच्या दृष्टीनं आपल्याला या भागातलं आता भाजप विरोधी सर्व पक्ष असा गट आता भविष्य काळामध्ये आपल्याला काम करतोय आणि भाजप विरोधी लोकशाही अशी निवडणूक ही असल्यामुळे सगळेजण त्या ठिकाणी त्या ताकदीनं उभा राहत आहेत. आपल्या सर्वांना या निमित्तानं मी आवाहन करतो की उद्याच्या निवडणुकीमध्ये आपण सगळेजण या गावातून जास्तीत जास्त मतं हे आपल्या काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना उद्धवजी ठाकरे साहेब या महाविकास आघाडी इंडिया गठबंधनला त्या ठिकाणी द्यावी आणि आपल्या भागाचे चळवळ आपण उत्तम करावी यासाठी आपल्या सगळ्यांचे प्रश्न आज आपल्याला सगळ्याला माहिती आहे. विठ्ठल कारखाना आपल्या शेजारी आहे, कारखाना चालू झाला म्हणून आज चारशे ते पाचशे रुपये त्या ठिकाणी सगळ्याला दर जिल्ह्याची स्पर्धा चालू आहे. आज दहा लाख चाळीस हजाराचं गाळप झालं. आपल्या गावात जेवढं पाहिजे तेवढा ऊस सगळा त्या ठिकाणी मार्गी लागला आणि जे काय ऊसासाठी नाहीतर आपल्याला कोणा तर दारात जावं लागत होतं, ते प्रश्न आज संपले. आपल्या शेतकऱ्याला मान सन्मानानं त्या ठिकाणी बिलं वेळेवरती मिळाली, नाहीतर मागं दोन वर्ष बिलं मिळाली नाहीत म्हणून ऊस जात नव्हता आणि त्यामुळं गाळप कमी होत होतं. आज बिलं वेळेवर मिळतात म्हणून दहा लाख चाळीस हजाराचं गाळप झालं. अजून देखील कारखाना चालू आहे आणि उद्याच्या काळामध्ये माझ्या शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभा राहून आपल्या विठ्ठल कारखान्याच्या माध्यमातून सगळ्या शेतकऱ्याचा ऊसाचा प्रश्न आपण मार्गी लावत असताना इथल्या पाण्याचा, लाईटचा आणि इथले सगळे प्रश्न मार्गी लावण्यासाठी या भागातनं लोकसभेच्यासाठी त्या ठिकाणी आपल्याला प्रणितीताई शिंदे यांना आपण भरघोस मतांनी निवडून द्यावं अशी या निमित्तानं आवाहन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय Maharashtra.